नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. संजीवन मेडिकल सेंटर आणि रोटरी क्लब ऑफ कराड यांच्या संयुक्त विद्यमाने संजीवन मेडिकल सेंटर इथं सवलतीच्या दरात हृदयरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. कराडमधील संजीवन मेडिकल सेंटर आणि रोटरी क्लब ऑफ कराड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विशेष हृदय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराचे उद्घाटन कराड अर्बन बँकेचे कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी यांच्या हस्ते झाले. यावेळी रोटरी क्लबचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या शिबिरात कराडचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयसिंह पाटील हे तपासणी करणार आहेत. 2D echo, ECG, treadmill test, cardiac consultation, lipid profile, CBC, creatinine आणि थायरॉइड अशा तपासण्या करण्यात येणार आहेत. साधारण 7,000 रुपये खर्च असणाऱ्या या तपासण्या आता फक्त 2,999 रुपयात होणार आहेत. हे शिबिर एक महिना चालणार असून रविवार वगळता रोज सकाळी 8 ते 11 या वेळेत बाजार समिती समोर असणाऱ्या संजीवन मेडिकल सेंटर इथं होणार आहे.
आदरणीय जोशी सर, आपल्या संजीवन मेडिकल सेंटरचे चेअरमन डॉक्टर RN Patil sir आणि रोटरीचे आमचे प्रेसिडेंट लाडके डॉक्टर कोकणकर सर, सर्व रोटरीचे पदाधिकारी, माझे सर्व पेशंट आणि स्टाफ, तुमचं सर्वांचं आपल्या हॉस्पिटलतर्फे आणि रोटरी क्लबतर्फे स्वागत. आणि आज आपण एका महत्त्वाच्या कार्यक्रमाच्या इनॉग्रेशनसाठी आलेलो आहे आणि त्याबद्दल थोडक्यात मी माहिती सांगतो. सगळ्यांना माहिती आहे की हृदयविकाराचं नाव काढलं की आपल्याला धडकी भरते. त्यातल्या त्यात हार्ट अटॅक म्हणलं तर आपल्याला पहिल्यांदा पळावंच लागतं आणि त्याच्यावरची जी काय फर्स्ट एड आहे ती लवकरात लवकर करावी लागते. पण अशा काही टेस्ट उपलब्ध आहेत का की त्या केल्यावर या हार्ट अटॅकला प्रिव्हेंट करता येईल? म्हणजे काय थोडक्यात की ECG basic तपासणी आहे, दुसरी पायरी इकोकार्डिओग्राफी आहे, तिसरी ट्रेडमिल टेस्ट आणि मग लागलं तर पुढचं आपण अँजिओग्राफीसारखं आपण निवडू शकतो. ह्या सर्व चाचण्या आपल्याला इथे करता येणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कार्डियक कन्सल्टेशनसुद्धा आम्ही इथं करू, म्हणजे जेणेकरून अर्ली डायग्नोसिस कसं होईल आणि जर ज्याला ऑलरेडी अशा प्रकारचे विकार असतील तर त्यांच्या पुढची काही मॅनेजमेंट करावी लागेल का, किंवा एखाद्याची अँजिओप्लास्टी झाली असेल आणि ह्या सगळ्या गोष्टींना वेळेत ट्रीटमेंट करता येईल या हेतून पुढच्या एक महिन्यामध्ये सकाळी, because पेशंटला फास्टिंग येणं गरजेचं आहे, उपाशी कुठे आला तरच या चाचण्या ॲक्युरेट होतील आणि मग लागेल तसं त्यांच्या पेशंटला मार्गदर्शन मी माझ्या रुटीन वेळेमध्ये करू शकेल.